नमस्कार मित्रांनो, आज झालेल्या भोलावडे येथील सरपंच केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रायफल आणि पका शेठ, तर या बैलांची आता आपण मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज नियोजन कसं काय झालेलं?
नियोजन हे ते भिंगरे डायव्हर आहेत, भिंगरे डायव्हर मावळ मुळशीवाले, ते त्यांनी रात्री नियोजन केलं, फोन केला मला की असं असं नियोजन करायचं आहे. म्हणलं चालतंय, काय अडचण नाही, करू आपण नियोजन.
गाडी आज गटाला कशी पडली काय?
गटाला पण चांगली पडली, सेमीला पण, सेमीला तर एक नंबरच पडली आणि फायनलला तर काही विषयच नाही, एकच नंबर केला.
आज रायफल बद्दल काय सांगाल, म्हणजे काय?
रायफलबद्दल सांगायचं तर जेवढी टॉपची गाडी त्याच्या अंगावर असेल बैल तेवढ्या वेगाने पळतो आणि दुसऱ्या गाडीला पुढं कधी क्रॉस नाही होऊन देत.
रायफल कुठनं घेतलेला आहे काय?
रायफल हा खरा मूळ मालक माळशिरसचा आहे. त्यांनी तो घाटात आळंदी आळंदी इथे विकला होता. मी त्यांच्याकडून आदत असताना आणला होता, पण आदत असल्यापासून की त्याला म्हणजे किती पळाव हा म्हणजे त्याला हेच नाही. ज्यावेळेस बैल पुरलाय त्यावेळेस तो गुलालात राहिलेला आहे.
तुमच्याकडं मग आल्यानंतर त्याचं पहिलं मैदान वगैरे कुठलं काय?
पहिलं मैदान पहिल्यांदा त्यांनी बिनजोड केली. आमच्या इथं टॉपमध्ये खोंड पळत होता आदतमध्ये आणि त्या खोंडा तो खोंड ओपनमध्ये गट काढत होता. त्याची पहिल्यांदा त्यांनी गाडी मारली होती बिनजोडला आणि त्याच्यानंतर मुर्टीला आम्ही 3 नंबर केला होता. त्याच्या पहिलं फायनल मुर्टीचं चिवळा डायव्हर माळशिरस यांचा बादल होता.
पहिलं फायनल मूर्ती. चिवळा ड्रायव्हरच्या बैलावर.
आणि आता गेल्या महिन्यात कानवडीला मैदान झालं बोरला, वीरवाल्यांचाच सुंदर म्हणून बैल होता आमच्याबरोबर, तिथं आम्ही 5 नंबर केला होता.
आणि मग त्यानंतरचं पुढचं मैदान कुठलं काय?
त्याच्यानंतर मैदान खेळलो आम्ही 2-3 मैदान, पण बैलाला काय बैल पुरले नाहीत. त्यामुळं आम्ही गटाला गट काढायचो, सेमीला मार खायचो टाकाटाकीत 2 नंबरलाच प्रत्येक वेळेस. सासवडमध्ये पण तसंच झालं. अर्जुन आणि सुंदर मोरुमचा होता आम्हाला सेमीमध्ये, आम्ही कडणी होतो, हे मुळशीचे ड्रायव्हरच होते. तिथं आम्ही 2 नंबरला उतरलो. त्यांनी रात्री फोन केला मला की असा असा पायरा आहे, आपण उद्या पळू म्हणून.
आणि विशेष म्हणजे ते आहे बैलाला पक्क्याला बी आदत फणातच गुलाल गावला होता, त्याच्यानंतर आज गावला आहे.
बैल दोन्ही खांदी बैल आतला आहे. बैल आम्ही पब्लिकला टॉपची गाडी आमच्या काढावं लागली होती. बैल पब्लिकला पहिल्यांदाच आणलाय. बैल घेतल्यापासून पहिल्यांदा पब्लिकला पळलाय बैल.
पहिल्यांदा पब्लिकला पडला आणि आदतमध्ये 3 गोल आले आणि 1.5 वर्षात त्याला पहिला गोल गावलाय.
आदत मध्ये 3-4 गोलाला गेल्यात आणि गटाला कुठला पण बैल लागू द्या, कसला पण बैल लागू द्या, गट काढणार म्हणजे काढणार 100% बैल.
आम्ही गटाला म्हणजे सेम बैलच पुरला नाही.
कसला पण बैल गाड्यात पळू द्या, म्हणजे सेमीला फक्त बैल पाहायला आतापर्यंत एक पण पुरला नव्हता.
आणि आज गाडी पडली, गाडीला गॅस यायला लागला गटापासून ते फायनल पण गाडी
बैलाचा बोल फक्त आता आम्हाला पब्लिकचा लय आवडला. पहिल्यांदा बैल पब्लिकला.
बैल पहिल्यांदा पब्लिकने पडला भारतच्या सीमेमध्ये.
बैल हा
म्हणजे खांदा बदली झाली का?
नाही नाही, आतला बैल आहे, बैल पहिल्यांदा बैल म्हणजे पहिल्यांदा बैल पब्लिकने पाळला आज.
नाही, पब्लिकला बैल पळवलाच ना. बैल म्हणजे मूळ पॉईंट बैल आतलाच आहे.
आतलाच बैल
पहिल्यांदा बैल पब्लिकला आणला आम्ही. पब्लिकला आणलं, बैलांनी जे म्हणजे आम्हाला ज्याची अपेक्षा होती ना सगळं सगळं बैलांनी पार करून दाखवलं.
जे आपलं ते आम्हाला म्हणजे आम्हाला गुलाल अपेक्षा होती, त्याने आम्हाला एक नंबर करून दिला, त्याने आमचं हे फेडलं, रान फेडलं.
मस्त सगळ्यांना बैल मागून आता कोण देत नाहीत बैल.
आम्ही सगळ्यांना बैल मागितले पण आम्हाला कोणी बैल दिला नाही.
बैल आता कळेल त्यांना पण, आता ज्यांना ज्यांना वाटलं होतं त्यांना पण कळलं बैल किती पळतोय किती नाही.
बोल. काय
आम्ही सगळ्यांना बाय टॉपमध्ये सगळ्यांना आम्ही फोन केला पण आम्हाला कोणी बैल दिला नाही.
काय काय
त्यांनी आम्हाला एका शब्दात रात्री त्यांनी नियोजन झालं, त्यांनी आम्हाला नियोजन कॅन्सल करून त्यांनी
नियोजन पण वेगळीकडे झालतं,
धर की. हां
आम्हाला बैल दिला.
नियोजन वेगळीकडे झालतं.
त्यामुळे त्यांचं मनापासून आम्ही आभार मानतो.
टेम्पो आम्ही टेम्पो 11:30ला बोलावला, नियोजन 10:30ला झालं.
रात्री 1 वाजता नियोजन झालंय
पहिले एकाला फोन केला तेव्हा म्हणलं हाय नियोजन, पण त्यांनी आदल्या दिवशी गाड बैल पळावला.
त्यांनी आम्हाला नंतर त्यांनी कुठेतरी वेळ त्यांनी बैल पावला आम्हाला.
मग त्यांनी आम्हाला
ते आज मैदानात होते का तुमच्यावर?
हा
नाही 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 त्यांनी आम्हाला नियोजन केलं, त्यांनी आदल्या दिवशी बैल पळावला.
केलं तर पण त्यांनी वेळूमध्ये बैल पावला,
हे त्यांनी सांगितलं नाही की आम्ही पळलाय, आणि
मग त्याच्यानंतर
पळलाय म्हणून तरी म्हणतोय आपण पळू परत.
नंतर सांगतोय आम्हाला पळलाय. मग नंतर ह्यांच्या बिंद ड्रायव्हरने नियोजन,
आमचे दाजी म्हणजे दाजीच आमचे बिंग ड्रायव्हर, त्यांनी एका फोनवर नियोजन केलं आणि यांना पावलं.
दाजी आहेत आमचे ते, त्यांनी नियोजन केलं.
त्यांनी एका फोनवर बैल आणला, तेव्हा त्यांच्या मनापासून आम्ही आभार मानतो आणि त्यांचा बैल आज चांगला पाहिजे.
त्यांनी बी लगेच एका फोनवर आले.
पकाशीत आपल्या कुठलं काय
हा एवढे पिक्चर आहे आदतमध्ये घेतला, 6 महिने आपण घेतला
आजमध्ये घेतलेलं का? त्याला ट्रेनिंग वगैरे कुठं दिले?
यांचा नंबर माहिती केला ना, म्हणलं त्यांना जरा फोन केला.
घरीच घरीच
आपला चार घरी भिंडेवाडी
मला
गप गप.
घरचा बैल का?
पण
हा घरचा आपला रायफल बैल होता, आता तो एकविरामध्ये बैल आहे, सेकंदाला पळतोय तो पण टॉप मध्येच बैल आहे.
काय
त्यांनी मूळ पांडवे दुसऱ्यात त्यांनी पक्कायला खालून जे असा
त्याला ट्रेन केला, खालून
शिकूनच गेला
तळ असतो ना,
तळ त्याला त्याला हे करून
तो. आम्ही विकला त्याला, तो शिकून गेला.
पहिल्या ह्याला तळवेळ काय नव्हता, ह्याने सगळा तळवेळ त्या रायफलने आपल्या काढून दिला त्याला.
तळ बिळ शिकवला.
पायाला मामाला मामाच आहे ना, ते मॉडल डायरेक्ट.
आणि मग आपल्यानंतर मैदान कुठलं वगैरे?
आम्हाला 1.5 वर्ष मैदानात लागला, गट निघाला होता, आम्ही गटाला सगळी टॉपची ठोकली होती, तर सेमीला आम्हाला बैल पुरतच नव्हता.
आम्ही जिथं जाईन तिथं गट पास करतोय, गट पास होतोय आम्हाला, फक्त सेमीला बैल पुरत नव्हता.
आणि आज गाडी म्हणजे आज आम्हाला बैल पण पुरला आणि आज आम्ही एक नंबर बी केला.
एक नंबर म्हणजे वाटलं नव्हतं ती बैलाने करून दाखवली.
आमचं याने म्हणजे यांनी आमचं हेच फेडलं, त्यांनी
आणि त्यात पब्लिकनी
आणि त्यात पब्लिकनी जे मिळून म्हणजे सीमेला जे वाटलं होतं ना गाडी लागेल ते बैलाने सीमेला करून दाखवा.
पब्लिकनी पूर्ण आमचं त्यांनी आम्हाला पब्लिकनी सेमी केला, आम्ही तिथं खुश झालो. आम्ही एक नंबर केला, आम्हाला तिथं आनंद वाटला.
आणि टॉपची गाडी होती, असं नाही की टॉपची गाडी नव्हती, सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या.
आजचं मैदान तुमच्या आठवणीत राहणार.
आमचं आठवण म्हणजे त्यांनी आमचं हेच केलं, त्यांनी आमचं त्यांनी हे केलं, पार नाही पेंडलं त्यांनी आमचं.
आठवणीत पारनच पेडलं त्यांनी.
आणि आता परत आता रायफल कुठल्या कुठल्या हे आपला पका कुठल्या झाले?
सर्व
दिसणार
बाकी आता ही गाडी
आता
हेच गाडी पळणार आता दिसणार.
तुम्हाला दिसेल सर.
ही गाडी दिसेल तुम्हाला चांगलीच.
आणि खरा जर आजच्या पिक्चरचा विलन असेल ना ह्यो.
आणि आजचा पिक्चर तर खरा
हा भिंगऱ्या
भिंगरे ड्रायव्हर.
भिंगरे ड्रायव्हर
बेंगरे ड्रायव्हर.
रात्री 11:30 वाजता पायरा झाला ह्यो.
असं हे खरं आहे.
ड्रायव्हर काय सांगाल काय आज?
काय ना, गाडीला चांगला गॅस लागलाय.
तुम्हीच विचारा, सगळ्या पिक्चरचा हिरो आहे.
काय सांगाल आजचं काय?
काय आलं, बैलाचं नियोजन तसं नव्हतंच झालं, म्हणजे आपल्याला डोक्यात नव्हतं की बैल पळवायचा आहे, पण नंतर काय पोरांच्या मनात आलं बैल आपल्याला पळवायचा आहे म्हणली. रात्री 10 वाजता म्हणली बैल पळवायचा. शेटला फोन केला, शेटला म्हणलो बैल आपल्याला पाहिजे. शेट एकच शब्दात म्हणले बैल येतो घेऊन. मग असं नाही की इचरीतून हे करतो, एक शब्दात बैल येतो घेऊन म्हणले. गटाला गाडी चांगली पडली, सेमीला पण, सेमीला म्हणजे सांगायचंच नाही एवढी गाडीचा स्पीड आहे का, तर लोकच म्हणत होती गाडी एक नंबर करणार आणि एकच नंबर केला.
4 नंबर तास जसं आम्हाला लागलं का, आम्ही ड्रायव्हरला पण मी स्वतः ड्रायव्हरला म्हणलं आपण 1 2 3 नंबर सोडित नाही म्हणलं, खालचा नंबर तर जात पण एकच नंबर गेला 4 नंबर.
आमचं म्हणजे आमचं दाजीच होता ते,
म्हणजे
आम्ही
दाजीने बी
मैदानात एवढं तुमचा कॉन्फिडन्स.
4 नंबर तास वरडले का आम्हाला, 4 नंबर तास वरडले का तेव्हाच म्हणलं एक नंबर केला.
दाजी स्वतः मला म्हणले आपला एक नंबर फिक्स आहे.
आणि मी कधी निकालावर थांबत नाही.
पण आवर्जून आज दाजीला म्हणलं, दाजी बुवा तुम्ही जावा खाली, आज आपला एक नंबर आहे.
आणि महत्वाचं म्हणजे जसा आदतमध्ये बैल आणलाय तसा सुट्टी मेकर म्हणून दौलत बरकडे हा म्हणजे इतका विश्वासातला माणूस की म्हणजे एक असं नाही की तो बाहेरचा किंवा परका किंवा काय, तो एक मालक म्हणूनच कधी म्हणलं ना आपण की दौलत आपल्याला ह्या मैदानावर जायचंय, काय काम येऊ द्या, काय येऊ द्या, अडचण येऊ द्या, पण तो कुठं जरी गेला तर तिथून बैलापर्यंत पोचणार.
दौलत बघ.
आणि खरं श्रेय म्हणजे त्याचंच आहे की तो आपलं कधी ही करत नाही, म्हणजे शब्द कधी मोडत नाही.
काय सांगाल दौलत शेठ?
ह्यो बैल आपलाच आहे. बैलासाठी आपण माझा गाडी धंदा व्यवसाय आहे. मी गाडी सोडून गाडी एका जागेवर लावून येतो बैलासाठी, कारण का बैल हे माझाच आहे, माझा आहे म्हणून मी करतो या.
प्रत्येक मैदानाला असतंय
प्रत्येक मैदानाला माझ्याशिवाय कोणच सोडत नाही त्याला. मीच सुट्टी मेकरच मीच आहे त्याला.
आणि गाडीतनं पण बैल भरण्यापासून.
भरण्यापासनं सगळं त्याचं करण्यापासनं मीच आहे.
अजून रायफल बद्दल काय सांगाल काय?
रायफल हा माझा जीवच आहे, महत्वाचा म्हणजे जीव आहे त्याच्यावर आपला पहिल्यापासून जीव आहे. आणि बैल पीठचा बैल एवढा आपल्या माझ्या ह्याच्यात लागलेला आहे आम्हालाच.
आणि आज एक नंबर केलाय, काय सांग?
एक नंबर आम्ही सोबत बी सांगितलं होतं एक नंबर करणार म्हणून. आज
एवढ्या रात्री एक
12 वाजता पायरा केला तरी सांगितलं होतं एक नंबर आपण आज करणार म्हणजे करणार.
म्हणजे मैदानात आल्यावर कळतं का बाबा बैल?
नाही नाही, बैलाच्या ह्याच्यावर आमच्या ड्रायव्हरने जे नियोजन केलं ना ते म्हणलं पक्का एक नंबरचं नियोजन केलं. आणि रान बी आमच्या बैलांच्या जोगं होतं, मातीचं रान होतं. रान चांगलं असल्यामुळं आमच्या ड्रायव्हरच्या ह्याच्या विश्वासावर आम्ही ड्रायव्हरने फोन केला की म्हणलं आपण ड्रायव्हर आज एक नंबर करणार. रेवटाचा बैलाचं रान लय, या रेवटाला तर लय बैल किती पळाव त्याला कळत नाही.
महत्वाचं म्हणजे मनोज हा गायकवाड हा आमच्या घरी आत्ता अगोदर बैल होता. आत्ता एक 15 दिवस झाले मी बैल त्याच्यापाशी पाठवलाय. मग त्याचं पण मोठं श्रेय आहे की त्याने बैलाला म्हणजे व्यवस्थित जपून हे करून तोच बोलेल पुढं.
जीव लावलाय त्यांनी पोराचा.
हां, काय बैल काय
काय सांगाल, कसं काय?
काय नाही, आपलं ह्याच्यात काही श्रेय नाही. श्रेय या दोन मुलांचं आणि माझ्या बायकोचं.
म्हणजे त्याचं चारा पाणी वगैरे सगळं
सारा पाणी मी सकाळी फक्त 10 वाजेपर्यंत घरी असतो आणि तिथनं मरून मी बोंबलतच हिंडतो. बैलाचं माझ्या डोक्यात दिवसभर बैलाचं असतं गणित, काय करायचं काय नाही. ही दोघं करतात आणि बायको. आणि संध्याकाळी मी 6ला 6:30ला घरी येतो. मी खुराक ठेवतो, बाकी काही करत नाही आणि वज आणून देतो. हे सगळी पोरच करतात,
म्हणजे त्याची खुराकाची कुट्टी बिट्टी करणं सगळं सगळं पोरं हे
पोरच करतात, आपण काही करत नाही.
करतात.
लहान मुलांना मारत बी नाही तो बैल.
पहिल्या मैदानात ज्या ड्रायव्हरने जे आम्हाला गुलाल करून दिला हे आमचा लाडका ड्रायव्हर नाना ड्रायव्हर गुळूंचे.
नाना, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? एक नंबर झालाय.
बकासूर जो यांनीच घडवलाय हे बी सांगतो सगळ्यात.
पहिल्यापासून रायफलला दोन्ही खांदी आतनं पळतो, पण किती शेजारची गाडी टॉपची लागू द्या, ती गाडी मारणार म्हणजे मारणार. एवढ्या बैलाची ही आहे गती बैलाला.
बाकी काय सांगायचं नाही, बाकी आज त्यांनी करून दाखवले सगळ्यांना तो काय आहे ते सांगायची गरजच नाही. जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे बैलाबद्दल, पण त्यांनी आज करून दाखवलं. आम्हाला तर माहीत होतं, पण आज त्यांनी सगळ्यांना करून दाखवले तो काय चीज आहे.
अजून काय सांगाल त्याच्याबद्दल?
आता काय सगळं आज करून दाखवले त्यांनी सांगायचं.
म्हणजे तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस मालका आणि पाणी येईल का त्यावेळेस बैलांनी माघाऱ्या नाही घेतल्या.
हां, तेव्हाच बैल म्हणजे.
हा माझा अनुभव आहे. म्हणजे असं बऱ्याच वेळा घडलंय की बाबा मालका आज म्हणजे आता तुम्ही ह्याच्यावर विचार करा, रात्री 11:30 वाजता पायरा होतोय, 11:30 11:45 सुमारात.
एवढं काय
तर ह्याच सुमारात विचार करा ना, आज बैलांनी एवढं मन जिंकलं की इतकं समाधानी आम्ही आहे सगळीजण की बास पार नाही भेटलं. इथने पुढं आम्हाला परमेश्वराने साथ द्या द्या नका द्या द्या, पण आज त्यांनी दाखवून दिलं. आज सगळे टॉपचे होते, ते बी बैल आपलीच आहेत, पण आपल्याला कमी लेखायचं नाही कोणाला होते. त्यात आमच्या बैलाने आमची इज्जत राखली, त्यात समाधानी आहे आम्ही.
त्याचं ते करून दाखवलं त्यांनी.
आणि खास करून सांगण्याचं उद्देश खरी ही दोन मुलं सांभाळतात हा बैल.
फक्त तुझ्याकडे घरचं नियोजन असतं, पप्पा मगाशी सांगत होते काय असतं काय घरी, काय काय करतो म्हणजे पप्पा तुम्हाला म्हणजे सांगून जातात की बाबा एवढं वैरण हे टाका, असं टाका,
हा. हो. आणि त्या
मग सांग कसं हे असतंय म्हणजे घरी रुटीन कसं असतंय,
खायला पाणी पाजतो आधी, मग खायला, त्याच्यानंतर मग बसलं की नंतर उठल्या मग पाणी खायला.
म्हणजे कायम आपल्या देखरेख तुझ्या नजरेच्या ह्याच्यात असतंय घरी.
हा.
आज एक नंबर केलाय रायफलनं, काय सांगशील त्याच्याबद्दल? काय किती आनंद झालाय काय?
लय आनंद.
लय आनंद झाला.
मी मालक म्हणून आहे, तसंच माझा मोठा भाऊ संपत तांबे, त्याचं पण मोठं श्रेय आहे. माझा बैल होता, पण ते अगोदर आमच्या दाजींच्याकडे होता महत्त्वाचं. ज्यावेळेस आदत आणला त्यांनी सांभाळला वर्षभर, त्यांनी पण त्यांचं पण चांगलं मोठं श्रेय आहे ह्याच्यात. त्यांचं नाव बंडाकरे आहे, पाडेगावला राहतात ते. आणि त्याच्यानंतर माझा भाऊ हे मोठा भाऊ आहे संपत तांबे, त्याचं पण एवढं श्रेय आहे की तर माझ्या डोळ्यात आता फार अश्रू यायला लागले, ते बोलायला आता.
सगळं तेच ही आहेत.
दोन शब्द
बोल.
काय नाही, आनंद आहे. आज बैल पळाला, एक नंबर केला, याच्यात आनंद आहे, बाकी काही नाही. असंच गुलालात राहावं असे देवाला प्रार्थना करतो.
म्हणजे तुम्हाला एक खरं सांगतो की ते दाजी आहेत ना मोठे, ते वाडा घेऊन गेलते, ते बकऱ्याकडे असतात आमचा म्हणजे आम्ही धनगर समाजाचे.
बकऱ्याकडे असतात, बकऱ्याकडे असतात.
पण सकाळी त्यांनी सांगितलं होतं आणि देवाला सुद्धा बोलले होते की आज मला एक नंबर जर झाला तर मी आज तुझ्या दारात येऊन बैल
एक नंबर होऊ दे किंवा दोन नंबर होऊ दे, गुलालात फक्त राहू द्या.
तो गुलालात राहू दे.
तुला यूज करून बैल तिथून इथपर्यंत यूज करून मी तुला 501 रुपयाची पेड वाटेल, पण मला देवानी घरनी इथपर्यंत यूज करून मला कळलं की आपल्या बैलाने एक नंबर केलाय.
मग घरून येतानाच वाटत
हा आता आपण जागेत उभं आहे ना त्या ते एक मिनिट, आपण आपल्या जागे जागे ज्या उभा आहे ना आता देवाच्या, ती दाजी इथंच होते तेव्हाच त्यांना कळालं एक नंबर केला.
घरून येताना मला अर्ध्या वाट्यातच मला कळलं की बैलाने एक आपला एक नंबर केलाय पण देवापर्यंत सुद्धा येऊन नाही दिलं की मला फोन आला की आपल्या बैलांनी एक नंबर केलाय म्हणून.
येऊन त्यांच्यापाशी.
देवाला सांगितलं बाबा तुला 501 रुपयाचा आज मी पेड वाटणार आहे म्हणून. आणि इथून पुढे गावचं तर बैल झाला माझ्या.
आणि तुम्हाला तर माहिती आहे आमच्या म्हणजे देव म्हणलं की आमच्या समाजाच्या मागं किती म्हणजे हक्काने उभा राहतो, पण आज नाथ साहेबांनी पाठीशी उभं राहिलं.
कुलदैवत आहे.
पकाशेटचं काय सांगा?
काय आता त्यानेच शिकवलंय सुट्टी करायची, पहिली सुरुवात त्याच्यापासूनच सुट्टी करायची.
म्हणजे माहित पण नव्हतं का?
माहीत पण नव्हतं.
आणि आज एक नंबर झालाय, काय सांगा त्याच्याविषयी?
नाही, लय आनंद आहे त्याच्यासाठी.
सुट्टीला वगैरे त्रास देतो का बाका?
नाही नाही, एकदम शांत आहे, काय विषय नाही.
जेवढं तुम्ही चालताल तेवढा बैल पुढे.
हा, शांत, एक त्रासच नाही त्याचा.
फक्त बैलांनी एक नवीन ओळख केली पब्लिकचं बिथाड.
आणि खडे घडवणारे माणूस
फक्त आम्हाला बिंगेडावर
दाजी, छोटे दाजी.
बोला की.
काही ना बोलतो.
आणि दाजींचं श्री त्यांनी 10:30 वाजता त्यांनी बैल त्यांना शेटला फोन केला, त्यांनी आम्हाला बैल हे करून दिला.
बोल की बोल.
आणि हे दोघं आमचे सोबत असतात.
आपलं बोलले तर बोल.
बैल घरी एकदम रागिष्ट म्हणजे लय म्हणजे एकदम मार जवळच येऊन देत नाही कुणालाच जवळ येऊन देत. हे फक्त हे दोन जवळ जातात, नाही तर कुणाला जवळ येऊन देत नाही. पण मैदानात म्हणलं की सगळी येतात, काय नाही विषय, धरत्यात खाली. सुट्टीला बी हे सुट्टीला असतात, कधी मी असतो, हे असतात, हे बी असतात. सुट्टीला अजिबात काय हीच नाही. आपण जेवढं पुढं वडेल ना तेवढं पुढं येणार. आणि उलट मेन झेंडा का बघून सुट्टी होती त्याची.
झेंडा का बघून.
जेवढं झेंडा, हा, झेंड्याकडे लक्ष असतं.
झेंड्याकडे लक्ष, म्हणजे
तुम्ही ना असं धरतो, असं धरतो दाजीला
त्यांनी असं धरता ना, तरी येस नाही ना.
झेंडा पडल्या पडल्या बैल निघणार, बैल निघणारच.
म्हणजे
फक्त चूक आमच्याकडून काय झाली तरच, नाही तर त्याकडून चूक नाही.
चुकी फक्त आपल्या सुट्टीने करून झाली.
तर तो हे होतो.
कधी झेंडा आधी टाकतात काय काय झेंड्यावाली, दुसऱ्या गाडीवर झेंडा टाकतात असं.
तो त्याच्या पडला तो निघतो.
नाही तर आमच्याकडून चुकी नाही ना झाली तर बैल मग 100% जाणार, म्हणजे जाणार खालून. आणि त्याला कोण म्हणन दोन उड्या कमी आहेत, पण आम्ही त्याला काढून देतो, म्हणजे देतोच.
आणि आम्हाला एक जण म्हणजे मानला होता की आतल्या बैलांची काम आहेत, आम्हाला एक जण मानला होता पण बैलांनी करून दाखवलं.
काम नाही. करून दाखवलं आज पब्लिकनी करून दाखवलं
पब्लिकनी पळून करून दाखवलं.
आम्हाला एक जण बैल मागाय गेलतो आम्ही त्यांना, मोठा माणूस आहे तो, मागाय पण गेलतो, पण बैलाला ते म्हणले आतल्या बैलांची काम नाहीत म्हणली, पण बैलांनी करून दाखवलं.
त्यांना आता कळण बघितल्यावर
पब्लिकनी पळून करून दाखवलं की मी बी करू शकतो ते पब्लिकनी.
आज पहिल्यांदाच पब्लिकनी पाळला.
आज म्हणजे आजपासून पहिल्यांदा पब्लिकनी
पब्लिकनी एकदम आम्हाला म्हणजे हेच करून दिलं.
म्हणजे जी गाडी वाटत नव्हतं मारेल ती बैलांनी गाडी मारली पब्लिक.
मारली.
मैदानात पण होता आज, कसं काय म्हणजे?
हा, आम्ही प्रत्येक प्रत्येक मैदानामध्ये असतो. आम्ही हालगीवाले, आम्ही प्रत्येक मैदानामध्ये असतो वाजवायला. सकाळी 7, 7:30 वाजता घरातले निघतो. 8, 8:30, 9, 10 वाजेपर्यंत तर नारळ फोडायला आम्ही तिथं असतोच कुठल्या पण मैदानामध्ये.
आणि आज तुमच्या गावच्या बैलांना एक नंबर केलाय काय?
गावच्या बैलांनी पहिला नंबर केलाय म्हणून तर आता यांच्या घरी आलोय ना. आणि घरी न जाता आता इथून डायरेक्ट गावापर्यंत वाजवत जाणार त्यांच्या आनंदासाठी खास.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि तुमचे हे महादेवाचे नंदी नाथांच्या आशीर्वादानं कायमच गुलालात राहोत हीच इच्छा.
चांग भले.